बेळगावमध्ये महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी विविध शिवालयांमध्ये भक्तिभावाने शिवपूजा पार पडली. हजारो भाविकांनी मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. नेहरू नगरमधील श्री बसवण्णा मंदिरात महाशिवरात्र निमित्त अभिषेक, विशेष पूजा, अलंकार, महाआरती यासारख्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज दुपारी महाप्रसाद वाटप करण्यात आले, ज्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. सदाशिवनगरच्या वैकुंठधाम येथील शिवमंदिरात यावर्षी प्रथमच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. येथे अनेक वर्षांपासून भगवान शंकराची पूजा अर्चा होत असली तरी यंदा वैकुंठधाम जीर्णोद्धार समितीने महाप्रसादाचे विशेष आयोजन केले.
मी रतन मुचंडीकर, वैकुंठधाम इथं जीर्णोद्धार समितीचा अध्यक्ष या नात्याने इथं शिवमंदिर बांधलेलं आहे आणि गेल्या काही वर्षापासून आम्ही पूजा अर्चा करत होतो. तर यंदाच्या वर्षी महाप्रसाद घालून लोकांच्या भक्तांच्या वतीनं सगळा हा कार्यक्रम आखला आहे. त्यांनी जसं देणगी दिलीत, जसं शिदा, तांदूळ, रवा या पद्धतीने आम्ही राबवत आहे. हे आज आम्ही थोड्या प्रमाणात करतो म्हणून ठरलो होतो, तर लोकांच्या प्रतिसादमुळे भरभराटीनं वाढलेला आहे. असाच हा कार्यक्रम भरभराटीचा होवो आणि ह्या बेळगावकरांना समजून देत की स्मशानभूमीमध्येही एक मंदिर आहे आणि तिथं पण आता महाप्रसाद चालला आहे. तर सर्वांच्या वतीनं हे मी स- खूप खूप धन्यवाद वाहतो.
दोन दिवसामध्ये काय काय कार्यक्रम? दोन दिवसात काय काय करणार? काल काय?
काल काल रात्री आमचं जागरण झाली होती. शिवरात्र म्हणजे रात्रीचे जागरण करावं लागते, त्यासाठी आम्ही पुरी रात्र स्मशानमध्ये बसून जप चालू होते, यज्ञ चालू होते, त्याशिवाय रुद्र अभिषेक चालू होते. आणि आज आम्ही अ, इथं महाप्रसाद घालून भक्तांना प्रसादचा वाटप चालू केला आहे. भरपूर भक्तांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि ह्या पद्धतीने आम्ही हे कार्य चालू केलेलं आहे.
शिवरात्रीनिमित्त स्मशान जागरण, नामस्मरण, यज्ञ आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या महाप्रसादाचा अनेक भक्तांनी लाभ घेतला. या कार्यक्रमास वैकुंठधाम जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष रतन मुचंडीकर, मंदिर समितीचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.